फायनली आपण Ambivali गावाला पोचलोय. समोर दिसतंय S for Satish, famous YouTuber, Konkani युट्यूबरचे Ambivali कोकणातील सुंदर गाव. हे आपलं सतीश दादाचं घर. नंदा आहे, नंदा आहे. S For Satish यांच्या गावाला निघत आहोत. एक आंब्याला बघा मोहर लागलाय मस्त. वडा उसळ मी ऑर्डर केलेला. वाईफने. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल मी माझ्या सासरवाडी म्हणजेच मंडणगड ताम्हाणेला आलेलो आणि आज आता सकाळचे वाजलेले आहेत सव्वा नऊ आणि आज आमचा प्लॅन ठरला आहे पूर्ण फॅमिली सकट बाईकने चाललो आहे Ambivali गावी. Ambivali गाव म्हणजेच S For Satish जे फेमस कोकणी युट्यूबर आहेत त्यांचे गाव. तर माझ्या सासरवाडी ताम्हाणेपासनं Ambivali गाव हे हार्डली वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर हार्डली एक अर्ध्या तासाचा प्रवास आहे. तर आता सकाळी घरातनं निघाले आहोत. मागे वाईफ आणि मुलगा पण आहे, तो जरा चिडचिड करतोय कारण आम्ही निघायला बराच उशीर केलेला. तर आता फटाफट प्रवास कंटिन्यू करू. वाट तर मस्त आता आम्ही सकाळी सव्वा नऊ वाजता निघालेलो आहोत. मस्त प्लेझेंट वातावरण आहे, थंड आहे, पण कोवळं ऊन पण पडलंय. आणि आम्ही आता निघालेलो आहोत Ambivali गावाला, आमच्या गावावरनं. अर्ध्या तासाची जर्नी आहे, खेड्यापाड्यातनं प्रवास आहे, मजा येणार आहे. तर चला आता तुम्हाला कोकणातला प्रवास म्हणजे आतल्या गावांमधला प्रवास बघायला मिळेल. आंब्याला बघा मोहर लागलाय मस्त. यावेळेस आंब्या काजूचा सीझन एकदम पॉवरफुल असणार आहे, कारण यावेळेस थंडी पण एकदम मस्त पडलेली आहे, पाऊस पण प्रॉपर पडलेला. समोरनं गावातली रिक्षा येते. आणि आता आपण आपल्या ताम्हाणे खेडेगावातनं बाहेर पडत आहोत. आणि हा हायवे आहे जो बानकोटला वगैरे जातो, केळशीला. इथून आता आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. आमच्या गावातनं आम्ही बाहेर पडलो. वा, मस्त वातावरण आहे, थंड आहे वातावरण आणि वरनं कोवळं ऊन येतंय अंगावर, म्हणजे दोन्ही याचं मिक्सचर आहे. थंड पण वाटतंय आणि उबदार पण वाटतंय. मस्त नागमोडी वळणं घेत घेत हिरव्यागार झाडीतून आपला रस्ता चाललाय. तिकडे व्ह्यू बघा काय मस्त आहे, सह्याद्रीची पर्वतरांग. तर आपण आता आपल्या गावावरनं देवारेला पोचत आहोत. देवारे एक मार्केट एरिया आहे, तिकडनं आपण काहीतरी खाऊ घेऊ तिकडे सतीश दादाच्या घरी न्यायला. आणि बघू इकडे थोडासा काहीतरी हलका फुलका ब्रेकफास्ट करू, काहीतरी खाऊया आणि मग पुढे जाऊया. तर आता आपण देवारेमध्ये पोहोचलेलो आहोत. हे आहे देवारे गाव. या आजूबाजूच्या गावांसाठी हे मोठं मार्केट आहे. खूप मस्त गाव आहे, मला तरी पर्सनली खूप आवडतं. तर आपण देवारेत पोहोचलेलो आहोत. आता इथे बाईक पार्क करू. तर देवारे मार्केटला पोहोचलेलो आहोत. तर आता काहीतरी खाऊ घेऊया सतीश दादाच्या घरी जायला आणि मग इकडनं पुढचा प्रवास करू एक अर्धा तासाचा. तर आता इकडे मागे दुकान आहे, इकडनं काहीतरी घेऊया. चला, शॉप आहे इथे, आपण थोडंसं काहीतरी खाऊ घेऊया. हो, एक गुड्डेचा पुडा घेतोय आणि बघूया अजून खारी बटर टोस्ट काहीतरी घेऊया. एक गुड्डेचा पुडा घेतलाय. दादा अजून एक हे द्या ना, बटरचं पॅकेट द्या ना, एक बटरचं पॅकेट द्या.
पंचवीस वाला देऊ का पस्तीस वाला देऊ? पंचवीस वाला.
पस्तीसवाला द्या, हे वाला हा
हा चालेल.
हा चालेल घ्या. एक टोस्टचं पॅकेट घेतलं, हा ते घ्या एक.
पन्नास, ऐंशी, ऐंशी आणि हां
एवढं सगळं घेतलंय खाऊ. चला, सामान घेऊन झालेलं आहे.
ती हातात देऊ की आता
नाही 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 ते न्यायचं आहे.
आताच टाकू ना?
हो हो. देवारेचं मार्केट एरिया, मस्त गाव आहे. इथे हॉटेल साई प्रसाद आहे, तिथे थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया. चला, हॉटेल सुरुची. आकाश चिप्स खातोय, चिप्स खाण्यात बिझी. मस्त हॉटेल आहे छोटंसं, बट मस्त मिळतं इथे. वडा उसळ, मिसळपाव, रस्सा वडा, उसळपीठ, चहा वगैरे मस्त मिळतं. लास्ट टाइम पण आम्ही आलेलो. टेस्ट एकदम ऑसम असते इकडची आणि इथे गावचा फील येतो मस्त. बाजूलाच एस टी स्टँड आहे. आप- आपला वडा उसळ मी ऑर्डर केलेला, वाईफने मिसळपाव आणि बटाटा. देवाऱ्यामध्ये अं, थोडा हलका फुलका नाश्ता झाला आहे, मस्तच होतं तिकडची टेस्ट. आणि आता आपण S For Satish यांच्या गावाला निघत आहोत. एक मे बी अर्ध्या तासात आपण तिथे पोहोचू. चला आता लवकरात लवकर तिकडे जाऊ. आता आपण देवारेवरनं निघत आहोत ब्रेकफास्ट करून. हे पूर्ण देवारेचं market, rickshaw stand, S T stand. तर आत्ता आपल्याला हा सरळ रोड जाईल तो बाणकोट वेशवी जेटीला जाईल. तर त्याच्या आधी आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, जो जातो चिंचघर साईडला आणि Ambivali गावाला. तर आता आपण लेफ्ट घेत आहोत. तर हा आपण लेफ्ट घेतलेला आहे आणि आता आपण टुवर्ड्स चिंचघर Ambivali जात आहोत. आपल्याला चिंचघर फाटा लागेल, तिकडनं आपल्याला सरळ पुढे जायचं आहे आंबिवलीला. आणि त्याच अं, फाट्यावरनं जर लेफ्ट घेतलं तर आपण जातो केळशी मार्गे दापोली, <clears throat> केळशी मार्गे. तर आता आपण चाललोय आंबिवलीला. वातावरण तर एक नंबर आहे, अजिबात गरम नाही होते. फक्त एकच आहे, आता सतीश दादा तिथे आपल्याला भेटतोय का, म्हणजे तो घरी असेल का की मुंबईला गेलाय किंवा इथे कुठे लोकल ठिकाणी बाहेर गेला असेल तर भेटणार नाही. बट मला तरी असं वाटतंय की तो आज आपल्याला नक्की भेटेल, बघूया. तर आता आपण लेफ्ट मारल्यानंतर घाट उतरून पूर्ण खाली आलोय घाटाच्या पायथ्याशी. आता हा जो लेफ्टला जातोय तो रस्ता आहे केळशी, अं, तर जो पुढे दापोलीला जातो आणि इथून आपण सरळ जातोय Ambivali सहा किलोमीटर, जे S For Satish चं गाव आहे.
तर चला, इथून आता सहा किलोमीटरवर Ambivali गाव आहे, म्हणजे आपण जवळ आलेलो आहोत. हा Ambivali गावचा रस्ता जो आपण बऱ्याच वेळा, मी तरी बऱ्याच वेळा सतीश दादाच्या व्हिडिओमध्ये बघितलाय, तो मला बायहार्ट झालाय. चला आता आपण सतीश दादाच्या गावाला पोहोचूया. त्याला फोन वगैरे काही नाही केलाय, डायरेक्ट चाललोय, बघूया. कारण माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर नाही आहे त्याचा, त्यामुळे मी डायरेक्ट चाललो. तर फायनली आपण Ambivali गावाला पोचलोय. समोर दिसतंय डोंगराच्या कुशीत बसलेला Ambivali गाव आणि वरती ते मंदिर आहे आणि ही बाजूला पूर्ण भात शेती, जिथे आता कवडे पावट्याच्या शेतीची सुरुवात झालेली आहे, कारण भाताचं पीक घेऊन झालेलं आहे. तर आता आपण एकच मिनिटात सतीश दादाच्या गावाला पोहोचणार आहे. बघूया आपल्याला भेटतोय का सतीश दादा. आता इथे हे बघा Ambivali गाव, S For Satish युट्यूबरचे, फेमस युट्यूबरचे Ambivali गाव. चला इथे बाईक पार्क करूया, बघूया. फायनली आम्ही सतीश दादाच्या Ambivali गावाला पोहोचलेलो आहोत. आकाश झोपलेला थोडा, तो झोपेत आहे. इकडनं चालत चालत बघूया दादा घरी आहे का. चला इथूनच सरळ सतीश दादा पण गावाला जातो घरी त्याच्या. तीच ही पायवाट, वरती ते मंदिर. चला बघूया भेटतोय का आपल्याला.
सतरे काय गेला
हा, अरे बापरे, ओके.
तो घर तुला पाणी आणतो त्याला होय.
सतीश दादाचं घर. अरे यार, सतीश दादा कालच मुंबईला गेला, परत आपलं बॅड लक. <laughs>
तो काय फोन करायला
हे आपलं सतीश दादाचं घर, हे अंगण, हे सतीश दादाचं घर. कालच सतीश दादा गेला.
ओटी बसून पाणी
हा एक मिनिट आई. सतीश दादाचं घर बंद आहे आज, बॅड लक आपलं परत. तो सतीश दादा का हाक मारतो?
हा नंदा आहे.
नंदाई, नंदाई. <laughs> या नंदाई भेटल्या आम्हाला, त्यांनी सांगितलं. चला आता return to Tamhane. S for Satish famous YouTuber, Konkani युट्यूबरचे Ambivali कोकणातील सुंदर गाव.
रानात. हा हा
अच्छा.
उभा काढ माझा. तर आपण एस फॉर सतीशच्या Ambivali गावाला पोचलेलो. मागे गाव दिसतंय, बट आपलं पुन्हा बॅड लक होतं. सतीश दादा कालच मुंबईला गेला, म्हणजे पनवेलला. तर पण आपण त्यांच्या घरापर्यंत जाऊन आलो. तर आत्ता आपण परत रिटर्न चाललेलो आहे आपल्या तामाणे गावाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, good bye.